आज आपण बनवूया मकर संक्रांती विशेष कुरकुरीत तीळपापडी, तीसुद्धा अगदी 2 साहित्याचा वापर करून. अतिशय कुरकुरीत अगदी पापडाप्रमाणे तयार होते ही तीळपापडी. खूप सोपी आहे बनवायला. त्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला सगळ्यात आधी तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तीळ व्यवस्थित भाजले गेले की त्यातून तडतड आवाज यायला लागतो आणि ते उडायला लागतात. अशावेळी गॅस लगेच बंद करायचा आहे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नाहीतर तीळ खूप लवकर जळतात. त्याच कढईमध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि साखरसुद्धा आपल्याला बारीक गॅसवर वितळवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने साखर व्यवस्थित वितळली आहे. यामध्ये आता आपल्याला भाजलेले तीळ घालायचे आहे आणि फक्त पटकन मिक्स करायचं आहे. गॅस लगेच बंद करायचा आहे. आणि एका बाजूला पोळपाट लाटणं मी व्यवस्थित ग्रीस करून ठेवलेलं होतं तुपाने. त्यावर आपल्याला थोडं थोडं हे तिळाचं मिश्रण घेऊन लाटण्याने पटपट लाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं अगदी पातळ लाटायचं आहे. ही प्रोसेस खूप पटपट करायची आहे, कारण जर मिश्रण थंड झालं तर मग आपल्याला पापडी लाटता येत नाही. इथे मी तीळपापडी बनवण्यासाठी साखर वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. आणि जर तुमच्याकडनं मिश्रण थंड झालंच तर पुन्हा एकदा मिश्रण गॅसवर थोडं गरम करायचं आणि मग तीळपापडी बनवायची. हे बघा, या इथे आपली अगदी कुरकुरीत अशी तीळपापडी तयार झालेली आहे. बाकी सर्व तीळपापड्या मी अशाच पद्धतीने बनवून घेते. आणि इथे आपल्या संक्रांत स्पेशल तीळपापड्या तयार झालेल्या आहे, अतिशय कुरकुरीत झालेल्या आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी या संक्रांतीला जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.